नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. लक्षुमीचापावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अद्वैत हा कलाला घेऊन आता हॉस्पिटलमधून घरी येतो. इथे सगळेजण बसलेले असतात आणि हसत असतात. आबा आता कलाला म्हणत असतात, कला बघू हात तुझा किती भाजला आहे ते. आता कला आबांसमोर हात धरते. आबा हात बघतात आणि म्हणतात, अरे बापरे, खूपच भाजलेला आहे, पण घरामध्ये मलम होता तो लावला असता तर आराम पडला असता. अद्वैत आता म्हणत असतो, हो लावले होते. आता कलाही अद्वैतकडे बघत होती आणि अद्वैत म्हणत होता की हो लावला होता, पण रिस्क कशाला घ्यायची, काही सेप्टिक झाली तर, म्हणून मी तिला घेऊन हॉस्पिटलला गेलो होतो. रोहिणी म्हणते, अद्वैत तुझी कमाल आहे, मात्र बायकोची खूपच काळजी करतोय तू. आबा म्हणत असतात, आता अद्वैत तू बरोबर केलेलं आहे, तू घरच्या लक्ष्मीची अशीच काळजी घेतली तर सगळं काही चांगलंच होणार. आता अद्वैत हा कलाला धरतो आणि म्हणत असतो की चला आपण वरती जाऊया, असं म्हणून तो आता कलाला घेऊन वरती जातो. आता सगळेजण इथे हसत असतात. रोहिणी मनामध्ये म्हणत असते, ओ my God, काय बघते हे मी, माझा अद्वैत माझा अद्वैत करून ही बँगलोरवरून घाईने घरी आली असती. कारण रोहिणीची अशी इच्छा असते की सरोज हे सगळं पाहण्यासाठी घरी इथे असायला हवी होती. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं की काजल ही त्या गुंडांना कॉपी देत असते. त्यावेळेला तो गुंड काजलचा हात पकडतो आणि तो गुंड काजलला असं म्हणत असतो की ह्या नाजूक हातांनी असं मावाली काम केलेलं शोभत नाही. सोहमला इथे खूप राग येतो आणि सोहम म्हणत असतो, प्लीज तुम्ही तिचा हात सोडून द्या, तुम्ही असं करू शकत नाही. तो मावाले गुंड सोहमला म्हणत असतो, तू कोण आहेस रे, असं करू नकोस, नाहीतर तुला उचलून माळावरती फेकून देईल. आता इथे काजललाही खूप राग येतो. सोहम म्हणत असतो की हे बघा, मी तिच्याशी तुम्हाला असं वागून देणार नाही. त्यावेळेला दुसरा गुंड उठतो आणि म्हणत असतो, काय रे, काय करशील तू? त्यावेळेला आता काजललाही इथे खूप राग येतो. काजल आता त्या गुंडांच्या हातून तिचा हात हिसकावते आणि त्या गुंडाला समोरच्या टेबलवरती ढकलून देते. तेवढ्यात दुसरा गुंड धावतच येतो. काजल त्या दोघांचीही चांगलीच धुलाई करते. आता काजल आणि ते गुंड त्या दोघांमध्ये चांगलीच मारपीट झालेली असते. काजल ही खूप स्ट्रॉंग असते, त्यामुळे काजल ही त्या दोघांना पुरून उरत असते. काजल ही आता कमी नसते. काजल त्या दोघांचं तोंड एकमेकांवरती आदळते. दोघेही गुंड तिच्यावरती धावून येत असतात. आता टेबलवरतील काही पदार्थ, खुर्च्या सगळे अस्ताव्यस्त झालेले असतात. हे सगळं बघून आता मॅनेजर धावतच येत असतात आणि मॅनेजर म्हणत असतात की हे सगळं काय चाललेलं आहे. सोहम आता हे सगळं बघून खूप घाबरलेला असतो. आता काजल म्हणत असते की आत्ताच्या आत्ता मी पोलिसांना बोलवेल. आता ते दोघेही गुंड पोलीस पोलीस म्हणून घाबरून पळून निघून जातात.
मॅनेजर आता इथे खूप चिडलेले असतात आणि मॅनेजर आता काजलला म्हणत असतात की हा काय तमाशा आहे. काजल आता घडलेला प्रसंग त्यांना सांगू लागते, पण ते कोणत्याही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसतात आणि ते काजलवरती ओरडायला लागतात. मॅनेजर आता काजलला म्हणत असतात की तुला कामाची गरज होती, त्यामुळे मी हे काम दिलं होतं, पण तू अशीच गुंडागर्दी करणार असशील तर आत्तापासून या कॅफेतून चालती हो, तुझी या कॅफेला काही सुद्धा गरज नाही. काजल सांगू लागते की चूक त्यांची होती, पण मॅनेजर ऐकायलाच तयार नसतात. हे कॅफेचं सर्व काही नुकसान हे तुझ्यामुळे झालेलं आहे, त्यामुळे हे नुकसान तू भरून दे, ही तू पूर्णपणे भरपाई दे, नाहीतर ही भरपाई पूर्ण होईपर्यंत तुला पगार देणार नाही आणि मागच्या कामाचे तुला कोणतेही आता पैसे देणार नाही. तुझे सर्व पैसे फिटेपर्यंत तू इथे काम करायचं आणि ते नुकसान भरून द्यायचं, आत्ताच्या आत्ता कामाला लाग. असे बोलून आता ते तेथून निघून जातात. काजलचं मॅनेजर काहीच ऐकून घेत नाहीत. इथे सोहम सगळं काही बघत असतो. सोहमला बघून सगळं खूप वाईट वाटत असतं. आता काजलने डोक्याला हात लावलेला असतो आणि काजल म्हणत असते, आत्तापर्यंत मी जेवढे काही पैसे कमवले ते सगळं काही फुकट गेलेलं आहे. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं, अद्वित हा कलाला घेऊन बेडरूममध्ये आलेला असतो आणि कला ही तिच्या हाताकडेच बघत असते. आता अद्वित म्हणत असतो, बरं झालं आता फिट्टमफाट झाली. कला म्हणत असते, कसली फिट्टमफाट तुझी, म्हणजे नक्की तुला काय म्हणायचं आहे? अद्वित आता कलाला म्हणत असतो, अगं विसरलीस का काय, ज्या वेळेला मला अस्थम्याचा अटॅक आला होता त्यावेळेला तूच तर मला हॉस्पिटलला घेऊन गेली होतीस, तेच मी आज तुला हॉस्पिटलला घेऊन गेलो, त्यामुळे तुझे कोणतेही उपकार माझ्यावरती नाही, त्यामुळे सुटलो मी. आता कला अद्वितला म्हणत असता, हे बघ, ज्या वेळेला मी तुला हॉस्पिटलला घेऊन गेली होती त्यावेळेला चूक तुझी होती, तू आईस्क्रीम खाल्लं होतंस म्हणून त्रास तुला झाला. त्यावर अद्वित म्हणत असतो, मग आजची चूक कोणाची होती, मी तुझा हात धरून गॅसवर ठेवला का? त्यावर कला म्हणत असते, चांदेकर तुझं मात्र कमाल आहे. कला म्हणत असते, हे बघ चांदेकर, माझा हात तर भाजलाच होता, पण त्याच्यावरती मलम हा तू लावला होतास, त्यामुळे मला डॉक्टरांकडे पळावं लागलं, काही फिट्टमफाट झालेली नाहीये. आला मोठा मला सांगणारा. आणि हे लक्षात ठेव, तू माझ्या हाताला बाम लावला होता ही गोष्ट मी आता आजोबांना सांगेल, आणि तू किती हुशार आहेस, त्यांच्या पुढे मला घाईने वरती घेऊन आला, मी तुला उगाच आगाऊ म्हणत नाही. कला आता अद्वितला आगाऊ म्हणते आणि बाहेर निघून जाते. अद्वित आता म्हणत असतो की तूच आगाऊ आहेस, प्रत्येक गोष्टीला तू स्वतःचंच खरं करते, त्यामुळे तू अति आगाऊ आहेस. आता अद्वितच्या लक्षात येतं की हिच्या हाताला तर खूप भाजलेलं आहे, मग आमची डिझाईन हीच बनवत आहे, मग यापुढे कसं होणार, आणि समजा मला डिझाईन मिळाल्या नाही तर माझ्या सगळं काही समोर येईल. अद्वित आता ह्या सगळ्या गोष्टी शोधण्यासाठी सानिकाला फोन करतो, मला सगळ्या डिझाईन ह्या उद्याच हव्या आहेत.
सानिका आता अद्वैतला ओके सर असं म्हणत असते. त्यावेळेला अद्वैत म्हणत असतो, ओके सर नाही, पुढचं अजून काही ऐकून घे. आता 7 वाजलेले आहेत आणि उद्या 7पर्यंत मला त्या डिझाईन हव्या आहेत. तू त्या डिझाईन आता तुझ्या मैत्रिणीला पाठव, जमेल ना तुला? त्यावर सानिका म्हणत असते, हो जमेल सर. आता इकडे अद्वैत फोन ठेवतो. अद्वैत आता म्हणत असतो की आता बघू ही कशी डिझाईन बनवते ते. उद्या 7पर्यंत मी इथेच असणार, त्यामुळे ही कशी काम करते आणि काय करते ते मी बघणारच आहे. त्यामुळे डिझाईन कलाच देते का हे आपण शोधूया. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं, नैना ही आरशासमोर उभी असते आणि ती ज्वेलरी शॉपच्या मॉडेलिंगसाठी तयारी करत असते. गळ्यामध्ये नेकलेस घातलेला असतो. राहुल आता विचारत असतो की नैना तू ही काय करत आहेस? नैना आता म्हणत असते, अरे मी प्रोफेशनल मॉडेल वाटावी म्हणून मी आता प्रॅक्टिस करत आहे. त्यावेळेला आता सौरभ म्हणत असतो गुड. आणि नैनाच्या फोनवर आता स्वामीनाथन यांच्या ऑफिसमधून फोन आलेला असतो. आता इथे नैना फोन बघून खूपच खुश होते. त्या मॅडम म्हणत असतात की तुम्हाला उद्या फोटोशूट करायचं आहे, तुम्हाला मी आता ॲड्रेस पाठवते, तुम्ही त्या पत्त्यावरती येऊन पोचा. त्यावर नैना खूपच खुश होते आणि हो म्हणून सांगते. नैना म्हणत असते, पण मला विचारायचं आहे उद्याच्या शूटचं पेमेंट किती भेटेल? त्यावर त्या मॅडम म्हणत असतात की 5 ते 7 लाख रुपये तुम्हाला फोटोशूटचे मिळतील, पण उद्या किती फोटोशूट करायचे आहेत आणि तुमचे किती फोटो असतील यावरती ते डिपेंड राहील आणि त्याप्रमाणे तुमचे पैसेसुद्धा वाढत जातील. नैना आता फोनवरती म्हणत असते, ओके ओके मी नक्की पोचेल आणि फोन कट करते. इकडे नैनाला खूप आनंद झालेला असतो. तर राहुल हा तिच्याकडे बघतच बसलेला असतो. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं, कला ही झोपण्यासाठी अंथरूण टाकत असते. तेवढ्यातच तिला आता सानिकाचा फोन येतो. आता कला ही विचार करत असते, एवढ्या रात्री सानिकाने फोन का केला असेल? आता कला ही सानिकाचा फोन रिसीव्ह करते आणि म्हणत असते, का गं काय काम काढलंस? त्यावेळेला सानिका सांगू लागते की अद्वैत सरांचा फोन आला होता आणि त्यांना इमर्जन्सी डिझाईन हव्या आहेत, मी तुम्हाला मेल केला आहे, त्या डिझाईन कशा हव्या आहेत ते मी तुम्हाला सांगेल. आता इथे कलाला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. कला म्हणत असते, अर्जंट हव्या आहेत. त्यावेळी सानिका म्हणत असते, हो मॅडम काही प्रॉब्लेम आहे का? कला म्हणत असते, अगं तसं काही नाही, मी देईल तुला सकाळी बनवून, असं म्हणून आता ती फोन ठेवते. तेवढ्यातच आता तिथे अद्वैत येतो. आता अद्वैत हा कलाला बघून बेडवरती बसतो. अद्वैत म्हणतो की कोणाचा फोन होता? त्यावर कला म्हणत असते की माझाच आहे. त्यावर अद्वैत म्हणू लागतो, अगं तुला एवढ्या रात्री कोणी फोन केला असं विचारतोय. कला म्हणत असते, का रे मला एवढ्या रात्री कोण फोन करू शकत नाही का? माझी आई एवढ्या रात्रीची फोन करते का? त्यावेळी अद्वैत म्हणत असतो, अच्छा म्हणजे तुझ्या आईचा फोन आहे ते. कला म्हणत असते की माझ्या आईचा फोन नव्हता. त्यावर अद्वैत म्हणत असतो, मग कोणाचा होता? त्यावर कला म्हणत असते, मैत्रिणीचा होता.
आता विचारशील कोण मैत्रीण, कोणती मैत्रीण, ती कशी दिसते, तुला एवढ्या चौकशा कशाला हव्या आहेत? अद्वैत म्हणत असतो, तुला सुद्धा मित्रमैत्रिणी आहेत, कधी दिसले नाहीत? त्यावर कला म्हणत असते, हो आहेत, आम्ही खूप गप्पा करतो आणि एकत्र कामही करतो, तुला कशा दिसतील त्या माझ्या मैत्रिणी, तुला काही चौकशा आहेत? आता कलाही बडबडत असते की कशाला मैत्रिणीचा फोन, ह्याला काय करायचं आहे? अद्वैत म्हणत असतो, बरं झालं मग काम झाल्यावर तू तुझ्या मैत्रिणींबरोबर बोलत जा, माझी तरी तुझ्यापासून सुटका होईल. कला म्हणत असते की खोलीत आल्यापासून तू मला सहन करत नाही तर मी तुला सहन करते, खोलीत आल्यापासून तूच बडबड करतोयस. अद्वैत म्हणत असतो, मला खूप कामं आहेत त्यामुळे मला जागावं लागेल, तू झोप. आता इकडे कलाला खूपच टेन्शन आलेलं असतं, आता डिझाईन कशा बनवून द्यायच्या? त्यावर अद्वैत म्हणत असतो, तुझ्या हाताला दुखत असेल, तू झोप. आता अद्वैत हा मुद्दाम लॅपटॉप घेतो आणि बेडवरती बसतो. आता कलाला खूपच टेन्शन आलेलं असतं, हा जागा राहिला तर मी डिझाईन कशा बनवायच्या? अद्वैत हा पूर्णपणे कलाकडेच लक्ष ठेवून असतो आणि कलाला म्हणत असतो की तुला काही लागलं, काही दुखलं तर मला सांग, मी जागाच आहे. कला आता अद्वैतला म्हणत असते, तुला काय करायचं आहे, माझ्यामध्ये तेवढी सहनशीलता आहे, काही दुखलं खुपलं तर माझी मी बघेल. त्यावर अद्वैत म्हणत असतो की तूच आबांकडे चुगली करशील आणि त्यांना सांगशील की हा अद्वैत चांदेकर माझी काळजी करत नाही ते. कला त्यावर आता म्हणत असते की केलीस ना तू माझी काळजी, केलीस ना चौकशी, thank you. त्यावर आता चांदेकर म्हणत असतो, welcome. आता मी नक्कीच आजोबांना जाऊन सांगेल की चांदेकरनी माझी खूप काळजी घेतली आणि चौकशीसुद्धा केली, मग खुश का तू? त्यावर अद्वैत म्हणत असतो, व्हेरी गुड, पण आत्ता काही तू खाली जाऊ नकोस आणि त्यांना विचारू नकोस, कारण आबा हे झोपले असतील. कला म्हणत असते, काय रे मला सारखा झोप झोप म्हणतोय, तू पण झोप ना. त्यावर अद्वैत म्हणत असतो, नाही मला खूप कामं आहेत, मला उद्या प्रेझेंटेशन द्यायचं आहे, मला उद्या काही डिझाईन येतील आणि त्या डिझाईन आल्यावरती त्यावेळेला परत तो म्हणत असतो, पण हे तुला मी का सांगतोय, हा माझा प्लॅन आहे. त्यावर कला म्हणत असते, हो बरोबर आहे, मला काही फरकच पडत नाही. त्यावर अद्वैत म्हणत असतो की मग कशाला विचारते? त्यावर कला म्हणत असते, मला काही फरकच पडत नाही. कला म्हणत असते की हे बघ, जरा काम करताना बडबड कमी केली तर काम लवकर होईल. त्यावर अद्वैत म्हणत असतो, पण तू का झोपत नाही, तू झोप ना, तू कशाला जागी राहतेस? इतर वेळेला तर बडबड करत असते की मला सकाळची खूप कामं असतात, झोपू दे झोपू दे, मग झोप ना तू. त्यावर कला म्हणत असते, अरे तेच मी तुला सांगत आहे की मला झोपू देत म्हणून, आणि तू काम करतोयस म्हटल्यावर मला झोप कशी येणार, आणि बरेच दिवसापासून आपण एकत्र खोलीमध्ये राहतोय, लाईट असल्यावरती मला खोलीमध्ये झोप येत नाही. अद्वैत आता म्हणत असतो, एक काम कर, डोक्यावरती पांघरून घे आणि झोपी जा.
अद्वित आता म्हणत असतो, मग नको झोपू, जागीच राहा, पण मला आत्ता काम करू देत, तू मला अजिबात डिस्टर्ब करू नको. आता कला आपल्या अंगावरती शाल ओढते आणि गुड नाईट म्हणते आणि झोपण्याचं इथं नाटक करत असते. ती सारखी हळूहळू बघत असते की अद्वित झोपला आहे की नाही ते. तिला आता असं वाटत असतं की अद्वित झोपला आहे म्हणून ती आपली मान वळवते आणि अद्वितकडे बघते, तर अद्वित हा जागाच असतो. कला आता अद्वितला म्हणत असते की का रे, का माझ्याकडे बघत आहेस? त्यावर अद्वित म्हणत असतो, मी तुझ्याकडे कुठे बघत आहे, ही माझी रूम आहे, मी कुठेही बघेल. त्यावर कला म्हणत असते, हो अरे मी विसरलेच होते, तू माझ्याकडे बघण्यापेक्षा इकडे तिकडे बघ, नाहीतर स्वतःचं काम कर. कला म्हणू लागते की मी तुझ्या जागी असते तर स्वतःचं काम संपवलं असतं. त्यावर अद्वित म्हणत असतो की हे माझं काम आहे, तुझं कुठलं काम? कला म्हणत असते की हे माझं काम नाही, पण माझं काम असतं तर म्हटले मी. त्यावर अद्वित म्हणत असतो की आता हे काम शिक, नाहीतर गप्प झोप, आता मला खूप कामे आहेत, झोपण्याचं नुसतं नाटक करू नकोस. आता कलाला काही झोप येत नसते. कला पुन्हा उठते आणि अद्वितला म्हणत असते की झालं का काम? त्यावर अद्वित म्हणत असतो नाही. कला आता म्हणत असते की हा रात्रभर काही झोपणार नाही. अद्वित म्हणत असतो की तू झोप ना. त्यावर कला म्हणत असते, हे बघ मला काही झोप येत नाही, पण तू घोरत होता त्यामुळे मला काही झोप येत नव्हती, पण तू सारखं मला विचारतो घोरतोय का घोरतोय का, त्यामुळे मला झोप येत नव्हती, पण आता तू लाईट चालू ठेवलेले आहेत त्यामुळे मला झोप येत नाहीये, त्यामुळे दुसऱ्याचा थोडा तरी विचार करत जा. अद्वित आता कलाला म्हणत असतो की कायम आपण दुसऱ्याचाच विचार करत असतो, पण स्वतःच्या रूममध्ये स्वतःचाच विचार करायचा असतो. कला म्हणत असते की काय बोलतोय तू? त्यावर अद्वित म्हणत असतो, हो ही माझीच रूम आहे, त्यामुळे मी स्वतःचाच विचार करत आहे. अद्वित आता मनात विचार करत असतो, जर मी हिला गोल गोल फिरून काही प्रश्न विचारले तरीही खरं सांगेल. कला इकडे मनामध्ये विचार करत असते की हा झोपायला काही तयार होत नाहीये आणि हा झोपला नाही तर मी माझे काम कसे काय करू? अद्वित आता म्हणत असतो की ॲक्च्युली मलाही झोप येत नाही आणि तुलासुद्धा झोप येत नाहीये, आणि मी समजा तुला म्हणालो असतो की ती रांगोळीची डिझाईन जी आहे त्यामध्ये तू तुझ्या डिझाईन बनव. त्यावर कला उठते आणि म्हणत असते, काय काय म्हणलास तू? त्यावर अद्वित म्हणत असतो की मी असं म्हणालो, तुझी जी रांगोळीची डिझाईन आहे ना तो तुझा टाइमपास ते काढून तू इथेच बसू शकतेस, पण तुझ्या हाताला लागला आहे मग ते तू कसं काय करणार? कला म्हणत असते, हो ते तर काही आज शक्यच नाही, कारण मला पेन्सिलसुद्धा पकडता येत नाहीये. अद्वित म्हणत असतो की हो ना. त्यावर कला म्हणत असते, अरे तू दुसऱ्याचा किती विचार करायला लागला आहेस आणि ते सुद्धा स्वतःच्या रूममध्ये.
अद्वैत आता म्हणत असतो की हो कळलं का? त्यावर कला म्हणत असते हो आत्ताच तुझ्यामध्ये बदल झाला आहे आणि तो फक्त माझ्या सहवासामुळे. अद्वैत आता चिडतो आणि म्हणत असतो हे बघ, तुला झोपायचं असेल झोप, नाही तर जागायचं असेल तर जाग, पण मला काही डिस्टर्ब करू नकोस, मला खूप काम आहेत. आता इकडे अद्वैत हा जागाच असतो आणि जागत जागत त्याची झोप लागते आणि इकडे कलाला सुद्धा झोप लागलेली असते. तर आता इकडे कला उठलेली असते आणि मोबाईलमध्ये बघते तर 4 वाजलेले असतात. आता कला उठून लगेच तिची कपाटामधून वही घेते आणि आपल्या डिझाईन काढायला सुरुवात करते. आणि हा चांदेकर रात्रभर जागा असल्यामुळे मला काही डिझाईन करता आल्या नाहीत, पण आता तर 4:15 वाजलेले आहेत आणि मला सानिकाला सगळ्या 7 वाजेपर्यंत डिझाईन द्यायच्या आहेत. आता कलाच्या ह्या 6:30पर्यंत सगळ्या डिझाईन ह्या छान तयार होतात आणि ती लगेच सानिकाला पाठवते. इकडे अद्वैत हा मात्र झोपलेलाच असतो. आता कला ही तिच्या सर्व डिझाईन आवरते आणि तिची वही तिच्या ड्रॉवरमध्ये ठेवते. कलाने ह्या खूप छान डिझाईन काढलेले असतात. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. तर इकडे आता राहुल हा रोहिणीला म्हणत असतो की मी नैनाला मॉडेलिंग करण्यासाठी फुल सपोर्ट केलेला आहे, पण तिला आता स्वामीनाथन यांचं नवीन शूटसुद्धा मिळालेलं आहे. त्यावर आता रोहिणी म्हणत असते तू असं कर की त्या शूट दिवशी नैना दुसऱ्या कुठल्या तरी शूटला जाईल. राहुल हा सेम आता तसंच करतो. तर इकडे आता स्वामीनाथन खूप चिडलेले असतात, कारण नैना ही शूटला काही जाऊ शकत नाही. दुसऱ्या दिवशी अद्वैत हा तिथे आलेला असतो. स्वामीनाथन अद्वैतला म्हणत असतात की अद्वैत मला ह्या गोष्टी अजिबात आवडल्या नाहीत. त्यावेळेला अद्वैत म्हणत असतो पण तुम्ही कोणाबद्दल बोलताय? त्यावेळेला स्वामीनाथन म्हणत असतात की तुमच्या भावाच्या बायकोबद्दल. त्यावेळेला अद्वैतच्या लक्षात आलेलं असतं की हे नैनाबद्दल बोलत आहेत, ते त्याच आपल्या आता मॉडेल आहेत. हे ऐकून आता कला आणि अद्वैतला खूप मोठा धक्काच बसलेला असतो. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.